नमस्कार, मी श्रीकांत विठ्ठल हरिदास, प्रभाग क्रमांक पाच ब, नगरपालिका निवडणूक या भागातून मी अर्ज भरलेला आहे.
काय कामं काय करणार आहात यावेळी प्रभागात? लोकांच्या काय अडचणी आहेत सध्या?
लोकांच्या अनेक गोष्टीच्या सध्या अडचणी. मुख्य मुद्दा असा आहे की गेले पाच वर्ष प्रशासकीय एक जे राज्य आहे, अधिकारी आहेत आणि जनतेकडनं पुढं जाणार कोण नाही, ह्या गोष्टीचा विचार मांडत असताना अनेक गोष्टी प्रलंबित आहेत. वार्डात तसं बघायला गेलं, जो माझा प्रभाग क्रमांक पाच आहे हा देऊळ परिसराशी संबंधित सुद्धा आहे आणि जो मेन रोड जातो अंबाबाईकडं जातो रोड, या म्हणजे सर्व प्रदक्षिणा मार्गावरचा पण रोड आहे. या गोष्टीवरच्या ज्या अनेक अडचणी आहेत, साधारण मला या गोष्टीचा पण विचार करावा लागणार की अनेक वारकरी येतात आणि या वारकऱ्यांच्या सुविधा पण कशा बघितल्या जातील नगरपालिकेकडून, त्याकरता अनेक गोष्टी कराव्या लागतील. याकरता माझी मी उमेदवारी इथून केली.
कॉरिडॉरसाठी काय कराल? लोकां लोकांचं म्हणणं आहे की बाबा कॉरिडॉर होऊ नये, न व्हावा, हे मुद्दे वेगळे राहिले. पण कॉरिडॉर काही लोकांचं असं आहे की बाबा आता पडायला आलेत भिंती, तर त्यांना योग्य मोबदला मिळेल अशासाठी प्रयत्न करणार.
नाही नाही मी तुम्हाला अजूनही मुद्दा माझा क्लिअर करतो. कॉरिडॉरच्या संदर्भात गेली तीन वर्ष आम्ही लढा उभारला. विरोधक काहीतरी वेगळा गैरसमज करतायत आणि ज्याला राजकारण करायचं आहे त्याला राजकारण करावं निश्चित, पण मला त्या गोष्टीत राजकारण करायचं आहे, कारण ह्या कॉरिडॉर हा विषय फार वेगळा आहे. हा आमच्या देऊळ परिसर हा आमचं अस्मित अस्मित आहे आणि आमची इथली पूर्ण नाळ इथं जोडलेली आहे. या गोष्टीवरून अनेक उहापोह चालू आहेत, पण तुमच्या माहिती करता सांगतो, आम्ही एकही नेता इथला सोडला नाही, तसेच राज्यातला एक नेता सोडला नाही, कुठला अधिकारी, पूर्ण अधिकारी सगळ्यांकडे आम्ही गेलेलो आहे, सगळ्यांचे आम्ही संपर्क साधला आहे. आम्ही आमचं एक म्हणणं आहे, विकास तुम्ही करा, पण आम्हाला कुठलेही उद्ध्वस्तीकरण न करता करा. या मुद्द्यावर मी ठाम आहे. कालही होतो, आजही आहे आणि उद्या पण.
लोकांच्या आता सध्याला अडचणी आहेत की पाणी प्रश्न हा महत्त्वाचा.
आणि पाणी प्रश्न असा आहे, आता एक आदरणीय आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक ह्या विकास पुरुष त्यांना म्हटलं जातं, किती जरी म्हटलं ते बाकीच्या गोष्टीकडे कुठं लक्ष देत नाही, पण त्यांचं एक विजन आहे आमच्या नेत्याचं. आता मग साधारण बारा ते तेरा नवीन टाक्याचं काम त्यांच्या करण्याचं डोक्यात आहे. आता आमच्या देऊळ परिसरात एक नवीन टाकी उभा करण्याचं, तिथून एक वेगळं पाण्याचं रुटीन चालू करण्याचं, अशी अनेक विजन त्यांच्याकडे आहे आणि ह्या गोष्टी आम्ही पुढे घेऊन जाणार आहोत. त्यामुळं आम्ही त्या गोष्टीत निश्चिंत आहे.
येणाऱ्या काळात लोकांना जे वारकरी येणार आहेत, आता मंदिर आहे तुमच्या वार्डामध्ये, मग ह्या लोकांना शुद्ध पाणी मिळणार तिथून पुढं?
हो. हो, निश्चित मिळणार, फिल्टर पाणी मिळणार.
हा, फिल्टरचं पाणी.
त्या गोष्टीकरता मी त्याचा पाठपुरावा करणार.
मंदिर मंदिर परस परिसरात शुद्ध पाण्याच्या काय म्हणजे हे राबवतात तुम्ही, म्हणजे फिल्टर नळ वगैरे काढणं?
फिल्टर न का वैयक्तिक ह्याच्यातनं करूच, पण समितीमार्फत काहीतरी गोष्टी त्यांना पाठपुरावा केला पाहिजे या गोष्टीचा. नगरपालिकेकडनं जी काही करता येईल ती करूच, पण पहिली प्रायोरिटी समितीची आणि आमचं पण ते म्हणणं आहे, समितीनं भाविकांची सुविधा व्यवस्थित केली गेली पाहिजे आणि त्या माध्यमातून व्यवस्थित एखादा कोऑर्डिनेशन करणारा व्यक्ती तिथं पाहिजे. पण तो कोऑर्डिनेशन करणं माझ्यासारख्या व्यक्तीला ते शक्य आहे. आमचे आदरणीय नेते प्रशांत मालक या या गोष्टीतूनच त्यांनी मला उमेदवारी दिली.